शिट्टी वाजली, जोडी सुटली. राजा काय झाले? जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. बैल वाकडे तिकडे जातात. मानाची जोडी आहे, मैदान पूर्ण व्हायला पाहिजे. काजाचा आज इथं कस लागणार आहे. पहिल्या जोडीवर बैलांनी काहीतरी वेगळं ठरवलंय. काजा ड्रायव्हर म्हणजे खरं तर लांजा तालुक्यातला नामांकित ड्रायव्हर आहे. जो एकेकाळी सगळ्या बैलाला पळवायचा तोच काजा आज बघूया मानाच्या जोडीला का असा लंडरीत झालाय. एवढे जोरात ड्रायव्हर कसलेला आहे. जोडी बाद होण्यापासून त्याला वाचवले आणि आता मात्र गती घेतली आहे. एवढ्या जोरात जोडी सुटली. बाल्या आणि मौराचा श्वास पडतोय. प्रसाद शिंदे ही जोडी पळवतोय. इकडे विधानसभा अध्यक्ष जुनेदभाई बंदरकर यांचा सन्मान केला जातोय. जोडी जाऊन उभी राहिली. ड्रायव्हरचा कस लागणारा बैल निघाला बाहेर. आवड त्याला. ताकदीचा ड्रायव्हर आहे प्रसाद शिंदे. त्याने जोडी फिरवली आणि जोडी फिरली आणि तालुका अध्यक्ष मनोज देवरुखकर यांचा देखील इथे सन्मान केला जाणार आहे. कुठे गेली जोडी? आली. बराच वेळ गेला. एकतीस नव्याण्णव.
म्हणजे आपल्याला इथं वाटलं बैल भारी जाईल पला त्याचे टाकून दे पुढे अशी.
जोडी आली मैदानात. अनंत विद्याधर हे दिसते. शिट्टी वाजली, जोडी सुटली.
पांढरा भाग.
सहसंपर्क अध्यक्ष किरण चव्हाण यांचं देखील या ठिकाणी स्वागत केलं जाणार आहे. ड्रायव्हर बघा काय मेहनत घेतोय जबरदस्त. झेंड्यात जाणाऱ्या बैलाला या ड्रायव्हरला वाचवलंय. जबरदस्त वेगाची जोडी आहे. आता मात्र गती लागायला पाहिजे. ओंकार घाणेकर नामांकित असं चिपळूण तालुक्यातला ड्रायव्हर. बावीस अकरा. शिराजभाई नेवरीकर इथे उपस्थित आहेत, त्यांच्या देखील विहान जाधव जोडी पळवतोय. दत्ताराम धोंडू कराळकर हेरवडेकरांचा साथ पडतोय. जोडी मात्र झेंड्यात जाते. जोडी बाद केला जातोय. अर्थातच आज सगळ्या पत्रकार बांधवांचा सन्मान आहे. एकदा टाळ्या वाजवायचे. बघूया आता मुन्ना गुरव काय करतोय. या मुन्ना गुरवच्या नावावर सुद्धा एकशे पंधरा पारितोषिक आहेत. ए लाडक्या! जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर अशी जोडी सुटली बघा. हे आता चंद्राला आडवे, चंद्राला आडवे, वाडे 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 वाडे. एवढे जोरात जबरदस्त गती लागली. पांढऱ्या गुरवचा मुलगा मुन्ना गुरव. पंधरा सेकंद नव्वद पॉईंट. जबरदस्त. विलवडे गावचे रिक्षा संघटना अध्यक्ष तुषार भाटकर पालकर हे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सन्मान केला जाणार आहे. सुंदर आणि पाखऱ्याची जोडी पळते. बाबा तटकरे हा ड्रायव्हर आहे. बघूया बाबा काय करते. ज्या बाबानं परवा केळंब्याच्या मैदानावर चमक दाखवली होती तो बाबा आज या ठिकाणी बघूया भांबेडच्या मैदानावर काय करतो. भांबेड गावाचा खरं तर इतिहास आहे. बैलगाडी असू द्या, नांगरणी असू द्या, जोडीदार कार्यकर्ते झेंडे उभे करा. पर्यंत जेवढ्या जोड्या पळाल्या त्याच्यामध्ये फक्त तीनच जोड्या सरळ पळाल्या. हा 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 काळा मोरा पाडा बघा काय गती आहे त्याला.
नांगरी तेवढा नाही जोडीदार ड्रायव्हर राजू. ए शंभू, सुंदर अशी जोडी आहे बघा, बाहेर बाहेर जाते. राजूला अंदाज घेतलाय. चांगल्या चांगल्या जोड्या झेंड्यात जातात. हे फिरो. आणि आता बघूया काय करतोय शंभू आणि बच्चा. पंधरा सेकंदाचा रेकॉर्ड आहे मुन्ना गुरुचा, अतिशय सुंदर. सतरा ब्याण्णव.
तरी पंधरा वाला आहे.
काय झालं विहान जायला एक नामांकित असा ड्रायव्हर आहे, गावठी जोडी पळवतोय, पण हा आतमधला बैल कावरा बावरा झालाय. बघा कसा पळतोय, अंग मारून अंग मारून बैल पळतोय. विहान जाधवला काहीतरी करावं लागणार आहे. वाढव वाढव, बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे, गती वाढव एवढे जोरात. कुठे गेला? आला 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 आला, एवढे जोरात एवढे जोरात. चोवीस त्रेसष्ट बरोबर आहे ना? पण मला आकडा जर इकडून चुकीचं दिसलं तर सांगा. भांबेड गावातल्या ज्या जोड्या पळणार आहेत त्यांच्यासाठी मानाची अशी दोन फुटी गदा दिली जाणार आहे, पण ती जोडी गावातलीच असायला हवी. अतिशय सुंदर पिकअप घेतला प्रसादना. सुंदर फिरो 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 फिरो, एवढे जोरात एवढे जोरात. सुंदर जोडी पाहिजे. शिवा आणि शंभूची जोडी आहे. प्रसाद शिंदे ड्रायव्हर आहे. गती वाढायला पाहिजे. वाढ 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 वाढ. अतिशय सुंदर अप्रतिम जोडी पळाली. एकोणीस झिरो चार. जोडी बघा कशी पळते, एक रंगी एक शिंगी. अतिशय जबरदस्त वेग लागलाय, जबरदस्त वेग आहे. फिरो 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 फिरो. पहिला फिरायला पुढे का गेली, फिरायला पुढे का गेली? गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. वाढव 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 वाढव. एवढे जोरात एवढे जोरात. थोडासा बाहेरनं बाहेरनं आला पण सुंदर आला. एकोणीस बारा जोडी आहे. बालू मधल्या मोजमकरांचा साज आहे. चुकीची ताप पडली अवधूत. जबरदस्त, अतिशय सुंदर अतिशय सुंदर. प्रेक्षकांचा चांगला सपोर्ट मिळतोय. घे बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. ड्रायव्हर असा काय करतोय?
जाकीचा लक्ष नाही.
मी सुरुवातीलाच म्हटले, ज्या ड्रायव्हरला कासऱ्याचे जजमेंट आहे तोच या मैदानात बाजी मारणार. नुसतं पाठीकडनं धावून नाही चालणार, कासऱ्यावर बैल फिरायला पाहिजे. बाहेरचा बैल जबरदस्त आहे. सव्वीस त्र्याहत्तर. सुट्टी करायला मुन्ना गुरव. जाऊ दे जोरात. एक चण्या. हा गावठी गटातला चण्या आहे, घाटी गटातला चण्या अजून पुढे आहे. वाढव वाढव, गती वाढव, गती वाढव. ड्रायव्हर नवीन आहे पण चांगला टरबुजासारखा धावतोय. फिरो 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 फिरो.
याला फिरला का गेला? इथून काही दिसत नाही. फिरला हरकत नाही, कौतुक आहे, नवीन ड्रायव्हर आहे पण हरकत नाही. अतिशय सुंदर. वाढव वाढव वाढव. एकोणतीस सत्तर. आता बघूया काय करतोय. त्याचा राजा आला उजवीकडे आणि डावीकडे आलाय सम्राट. ओ राजा, सुट्टी मेकर काय करतात? एकामेकाकडे बघत बसले. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे, जाऊ दे पुढे. ओ राजा, राजे मुन्ना गुरुचं कौतुक आहे, खरोखर कौतुक करायला पाहिजे या ड्रायव्हरचा. अतिशय जबरदस्त. वाढव वाढव वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. जबरदस्त. अठरा चौदा मध्ये यावं लागणार. ओ बान्या! जबरदस्त जोडी सुटली, अतिशय सुंदर गती लागली आहे, सुंदर अशी गती आहे. अप्रतिम असा ड्रायव्हर सुद्धा पळतोय. घे घे बाहेरच्या बाजूला आत घे, बाहेरच्या बाजूला आत घे. वाढव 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 वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आला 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 मलिंगा आला, मलिंगा. चल ये. जबरदस्त. अठरा अठ्ठ्याऐंशी करायला पुढे असलेला. ओ राजा, चल जाऊ दे जोरात. अवधूत गती वाढायला पाहिजे, अवधूत गती वाढायला पाहिजे. पंधरा सेकंदाचा रेकॉर्ड तोडायचा आहे. काय झालं? परतानावर बराच वेळ जातोय. फिरायला पाहिजे बैल, फिरायला पाहिजे. फिरो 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 फिरो. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. वाढायला गती वाढायला पाहिजे. एकवीस चौदा. एकरांचा निशान आणि पिंट्या पंधरा सेकंदाचा रेकॉर्ड तोडणार का? ए पिंट्या, जबरदस्त गती लागले. सुंदर अशी जोडी पाहिली आहे, अतिशय सुंदर. जाऊ दे जोरात, वाढव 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 वाढव. फिरो, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. वाढव वाढव वाढव. आला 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 आला. निशान आणि पिंट्याचा साज आला. येऊ दे जोरात. एकोणीस बावन्न. सुट्टी वाजली, जोडी सुटली. पांडू, बघूया काय करतो प्रसाद. झेंड्याकडे जाऊ नको, झेंड्याकडे जाऊ नको. पांडू आणि पिस्टनचा साथ पळतोय. घे बाहेरच्या बाजूला आत घे, बाहेरच्या बाजूला आत घे. फिरो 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 फिरो. अतिशय सुंदर जोडी पळवतोय तो प्रसाद शिंदे. वीस एकेचाळीस. ओ सुलतान, जबरदस्त वेग लागलाय. सुलतान आणि नंद्या, नंद्याचा वेग बघा काय. घे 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 घे, वाढव वाढव वाढव. काय झालं पण फिरायला का पुढे गेला? वाढव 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 वाढव. एवढे जोरात, एवढे जोरात. आला का? आला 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 आला. आज मात्र नंद्याला सुलतान कमी पडला. अठरा झिरो चार. ज्यांना गुलाल घ्यायचे त्यांना एकोणीस बाराच्या आतमध्ये यावं लागणार. ओ शंभू, शंभू आणि रॉकेटची जोडी बघा काय सुंदर पळते, अतिशय सुंदर जोडी पळते. जबरदस्त. फिरो फिरो फिरो.
एवढे जोरात, एवढे जोरात, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. वाढव वाढव वाढव. आला जबरदस्त, अतिशय जबरदस्त. वा, सतरा पंच्याऐंशी की पासष्ट पासष्ट. काय झालं? सुट्टी चुकीची झाली. परत एकदा ओंकार घाणेकर आपला कसं दाखवतोय. जाऊ दे पुढे, फिरो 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 फिरो. जबरदस्त. या ड्रायव्हरनं मगाशी सुद्धा आपला कसं दाखवला होता. जबरदस्त गती वाढायला पाहिजे. वाढव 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 वाढव. अंतिम टप्प्यामध्ये आज मात्र सोन्या कमी पडला. अठरा सत्याऐंशी. ओ सोन्या, सोन्याने सागरचा साथ करतो देवा गुरव. गती वाढायला पाहिजे देवा गुरव, गती वाढायला पाहिजे. पंधरा नव्वदचा रेकॉर्ड तोडायचा आहे. गती वाढव, गती वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. सुंदर अशी बैल पळतात, पण गती मात्र वाढायला पाहिजे. बांधाच्या कडेकडेनं आला, बराच वेळ गेला. एकवीस ब्याण्णव. परत एकदा देवा गुरव या ठिकाणी जोडी पळवतोय. पांडू आणि दैवतचा साथ पळतोय. जबरदस्त वेग लागलाय. बघूया देवा, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. वाढव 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 वाढव. एवढे जोरात, एवढे जोरात. अतिशय सुंदर परतान झालाय. अंतिम टप्प्यामध्ये आलेली जोडी आहे. सोळा सेकंद तेवीस पॉईंट. जबरदस्त. काय बैलाला गती लागली बघा. जबरदस्त, अतिशय जबरदस्त. देवा गुरव या मैदानावर रेकॉर्ड व्हायला पाहिजे. अतिशय सुंदर बैल फिरायला का पुढे जातोय? फिरायला वेळ लागतोय. वाढव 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 वाढव. एवढे जोरात, एवढे जोरात. आला का, आला का, आला. जबरदस्त. आपला बैल जबरदस्त आणि बाहेरचा सुद्धा तितकाच सुंदर. एकोणीस पंच्याण्णव. अतिशय सुंदर जोडी पळतोय. राजू लाल स्वतः जोडी पळवतोय. बघूया काय होतंय या ठिकाणी. झेंड्याला घासून जोडी चालली आहे. सुंदर अशी जोडी पडतानावर मात्र पुढे जाते. वाढ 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 वाढ. एवढे जोरात, एवढे जोरात. बराच वेळ लागला. एवढे जोरात. सतरा ऐंशी. जबरदस्त वेगाची जोडी आहे. परत एकदा आकाश दुधन ही जोडी पळवतोय. सुंदर असं परतानावर जोडी गेली. अप्रतिम परतान झालंय. गती वाढवायला पाहिजे, येताना गती वाढायला पाहिजे. एवढे जोरात, एवढे जोरात. बांधान बांधान आला, बराच वेळ जातोय. अठरा सत्तेचाळीस. सुंदर अशी वेगाची जोडी आहे. बघूया साहिल चालके आज या ठिकाणी या जोडीवर किती वेळ नोंदवतोय. अतिशय सुंदर गती लागली आहे. अप्रतिम असं परतान झालाय. वाढव वाढव वाढव. एवढे जोरात, एवढे जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. जबरदस्त वेगाची जोडी आहे. सोळा चौऱ्याण्णव.